नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. प्रशांत खलिपे यांच्या वाढदिवसानिमित्त दरसनाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी उर्दू शाळेत शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. पश्चिम महाराष्ट्र वेस्ट झोनचे खजिनदार व सोलापूर जिल्हा केमिस्ट खजिनदार व पंढरपूर तालुका अध्यक्ष प्रशांत खलिपे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील दरसनाळ ग्रामपंचायत सदस्या प्रियांका देवीदास माने यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व उर्दू शाळा अंगणवाडीमधील विद्यार्थी यांना वही, पेन, खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी संजय स्वामी, सुधाकर बिराजदार, सुधाकर सराटे, पत्रकार देवीदास माने, इब्राहिम शेख, बादशाह चौधरी, विकास सोसायटीचे संचालक नागनाथ फनमुर्गे, विशाल धबडे, अण्णाप्पा सराटे, रसूल चौधरी, शशिकांत फरटे, संतोष देडे, शिक्षक चन्नवीर कोळी, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती दफेदार, श्रीमती सिंदकी, उपसरपंच गुलशन चौधरी, सागर बनसोडे, सागरबाई बनसोडे, निर्मला तंबाके, कोमल वाघमारे, सुवर्णा सपळे, अंबिका सपळे, मीना भोसले आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही, पेन, खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार देवीदास माने व ग्रामपंचायत सदस्या प्रियांका माने यांनी केले होते. रयत संवादसाठी देवीदास माने, अक्कलकोट, सोलापूर.
पण या गोष्टीला जे महत्व आहे ते कदाचित त्यांनी या गोष्टीला काम करत असल्यामुळे त्यांना याची जाणीव आहे आणि याच्या जाणीवेतून त्यांनी हे दरवर्षी आपल्या शाळेला रिकाम्या हाताने कधी येत नाही. कधी ज्या वेळेला त्यांनी शाळेकडे येतो, शाळेला मदत घेऊन येत असते. त्यांना ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला अशा रूपाने त्यांनी शाळेला हातभार लावते. त्याबद्दल मी गावकरी आणि आमच्या ग्रामपंचायत समिती आणि जिल्हा परिषद मराठी उर्दू शाळा यांच्या वतीने त्यांना हार्दिक धन्यवाद देतो. तर या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी आले त्यांचे स्वागत करून मी सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या